लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत, मालिनी ही नंदिनीला विचारते की नंदिनी मला सांग केवर्ण मुलींची काय काय नावे असतील. नंदिनी देखील आश्चर्यचकित होऊन विचारते, तुम्हाला देखील माहिती आहे का? की तेव्हा मालिनी म्हणते, मला नाही माहिती, मला काल समजले. पुढे आपण पाहतो काव्या घराबाहेर पडू लागते तेव्हा रम्या तिला थांबवते आणि म्हणते, काव्या हे काय, आम्ही तुझ्यासाठी थांबलोय, तुझी वाट पाहत आहोत, अशी ही पार्थला व तिला बोलत आहे. तेव्हा काव्या बोलते, कधी कधी वाट न पाहिलेली चांगली आहे, स्वतःचा रस्ता आपण शोधायचा असतो, माझ्यासाठी तर कुणीच वाट पाहू नका. तेव्हा मात्र पार्थला अतिशय वाईट वाटते. तर तिकडे क्लासमध्ये आपण पाहतो मैत्रिणीला सांगते, आईने सांगितले म्हणून मला हार आणला, आईने सांगितले म्हणून मला चॉकलेट आणले, स्वतःच्या मनाने हे कधी काही करता करतात का? तेव्हा तिची मैत्रीण आश्चर्यचकित होऊन विचारते, पाहिलंस का काव्या, आज तुझ्या बोलण्यामध्ये जीवा कुठेच नाही आहे, फक्त तू पार्थाच विचार करत आहेस. तेव्हा काव्याचे देखील ही गोष्ट लक्षात येते. तर घरी आपण पाहतो नंदिनी ही भेट साफ करत असते तेव्हा जीवाचे भेट खाली एक ग्रीटिंग कार्ड भेटते, तिच्यावरती के अक्षर लिहिलेलं असतं. नंदिनी ही विचार करू लागते की हे ग्रीटिंग कार्ड उघडून मी वाचू का? आणि ती ते ग्रीटिंग कार्ड उघडते आणि पुढील भागामध्ये नंदिनीच्या समोर जीवा आणि काव्याचं प्रेम प्रकरण उघडकीस येणार येणार आहे का हे बघणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.